जरा पोसाव अडकायला बसनास तुम्ही.
हाव बिराड आंदोलन चालू आहे.
काय ना?
हाव आदिवासी विकास विभाग मग ज्या खाजगीकरण करेल आश्रमशाळांमध्ये त्यांच्या विरोधात हाव बिराड आंदोलन चालू आहे.
हा, तेव्हा आता आमने आदिवासी लोकांचा काय फायदा?
फायदा काय म्हणजे जर हाय आंदोलन जर सक्सेस ज्या नाही, हाय जर खाजगीकरण आपल्या आदिवासी विकास विभागाला लागणार तर आपले पुढल्या पिढीला पोसासांना नोकरी लागणार नाही.
हम्म. हम्म. काय वरून तुम्ही अशा सांगता नोकरीला?
कारण की ठेकेदार येतील तड निमा ठेकेदार तर घ्यात, फक्त एकमेव राहणार शिक्षक मास्तरच राहणार तेवढा इकाना तो बी I department एकी टाका.
हा. हा, मग तुम्ही सगळा मास्तर इकडं बसनास ना आमने पोसासाला कोण शिकवर मग?
पोसासांना तर कोणी शिकवत नाही सध्या, फक्त खिचडी खाऊ घालता आणि बसेलच, त्यांचा तर भविष्य अंधारातच.
आयला आहे तर आमने डोकामच नाही.
हाय अवघड परिस्थिती आहे. म्हणून आपले ज्या तरुण बांधव आपला आदिवासी समाज जेवढा पोरा हिंडता घर जेवढा शिकेल त्यांना आम्ही आव्हान करतो की त्यांची हाय अभ्यास करायला पाहिजे.
हा. हा.
खाजगीकरण म्हणजे काय त्याच्यावर त्यांनी बोलायला पाहिजे आणि मग तरच आपला समाज वाचेल, नाही तर समाज वाचणार नाही आपला.
बर, म्हणजे यो आता आपलं आरक्षण बी धोका येईल मग.
आरक्षण धोकातच
मग हे आपले सगळे लोकांना कळायला पाहिजे ना.
हाय आपले सगळे आदिवासी बांधवला कळायला पाहिजे.
हा.
सगळा आपला आदिवासी अशा जिंकता, सगळा सण साजरा करता, पण वरून शासन काय पॉलिसी आणन ते कशा खराब त्यावर आपला पोरा बोलायलाच तयार नाही होता.
हम्म.
त्याच्यामुळं आहे सगळा मास्तरा आता स्वयंपाकी या आश्रम शाळा सोडीन त्या आठ नाशिकला आंदोलन कर राहणार.
कशा काय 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 नियोजन तुम्हाला नियोजन कशा राहील?
आमचा नियोजन काहीच नाही. 25 तारखेला आम्ही कोंबड्या बैला गाई बी सगळी धरून आठच जाणो, कारण आखा परिवार इकडे यायला हो आम्ही.
हा.
तठून आठवर ते तपोवनातून आठवर यायला. ह्या तुमचे मुख्यमंत्र्याला ह्या मंत्र्याला काय तुमचा तो आदिवासी मंत्री जाग नाही आला तर ते घरी नेऊन बांधू, पण जवळ आमचे पोशांना शिकवाय मास्तर द्या नाही, त्या कंपनी बिंपनीचा नको आम्हाला, ह्या भले ह्या रोजंदारीचीच पोशा द्या, कारण ह्या बेस शिकवत द्यायचं पली आम्ही ऐकलाय.
हा. हा.
जर ह्या मास्तरा देत नसा, कारण असाही ऐकलाय 4-4 वर्गांवर एकच मास्तर हाजरीच घेत हिंडतो बुवा, जर दिसला तर मग आम्ही पाहू काय करायचा, पण मास्तरा पटकन हे पाठवाय पाहिजे.
तर मास्तर मग आम्हाला आम्ही काय करू आता त्याच्यासाठी?
नाही, तुम्ही काहीच नाही करायचा, तुम्ही आवडाकच सांगायचा का ज्या ज्या लोक आता आपली घरी बसल्यात सगळे आदिवासी, त्यांना सांगायचा ह्या पहा आदिवासी समाज आरक्षणाचा धोका आला हेच, पोषणालाही शिकवाय कोणी नाही, मागही कोरोना शिकवाय कोणी नव्हता आणि आताही कोरोनात नाही ना, वाचताही येणार ना लिहिता येणार, मग काय आपण अडाणीच राहायचा. म्हणून पोषाला शिकवायला आता ह्या मास्तरा पटकन पाठवली पाहिजे, कारण 16 तारखेला शाळा भरली ना, अजून मास्तर नाही, 15 ऑगस्ट होऊन गेला, काय परीक्षा आल्यात, परीक्षेलाही नाही, आता मास्तरा शिकवून कुठून लिहिती पेपर पोशा.
आहे तर मग अवघड परिस्थिती आदिवासी समाजावर.
फार फार मोठी अवघड, ह्या शासनच फार वाईट आहे. म्हणून आता सगळे आपले आदिवासी लोक समाजाने एकत्र आता याचा तुम्ही विचार केलाय, लवकर यावा आणि एकदाच हा प्रश्न मिटवावा असा तर आमचा आता सगळे समाजाला विनंती आहे.
तर मानी सर्व आदिवासी समाजला कळकळीने विनंती ह की ह्या पोरा आज 41-42 दिवस होईनात, त्या काही त्यांच्यासाठीच नाही बसला, ते आपले पुढले पिढीना विचार करीन बसनात. हे आदिवासी विभाग मग खाजगीकरण बंद व्हायला पाहिजे तेनेसाठी बसनात. तर त्या 41 दिवस बसनात, तर आपी एक दिवस तर त्यांच्यासाठी आड नाशिक मग येऊ शकतो ना. तर सगळे आदिवासी बांधवासला विनंती आहे मान्य की आपण सगळ्याशी 25 ऑगस्टला या नाशिक म उलगुलान आंदोलन म सहभागी व्हाई ने सरकारला आपण दाखवू का आदिवासीनी पावर काय आहे ती आपण हे 25 तारखेला दाखवू. जय आदिवासी, जय जोहार.
जय जोहार.